नमस्कार आज आपण या व्हिडिओमध्ये शिवरायांचे बालपण बघणार आहोत तेही चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकातून म्हणजेच शिवछत्रपती या पुस्तकातून शिवरायांचे बालपण हे अतिशय धावाधावीचे होते त्या काळी शहाजीराजांसमोर इकडे आड तर तिकडे विहीर अशी परिस्थिती होती मुघल निजाम आणि आदिलशाही यांच्यातला मित्र कोण आणि शत्रू कोण हे ठरवणे खूप अवघड झाले होते तर मित्रांनो आपण आज या व्हिडिओमध्ये शहाजीराजांच्या कारकिर्दीबद्दल आणि शिवरायांच्या बालपणाबद्दल बघणार आहोत ते दिवस फार धामधुमीचे होते उत्तरेकडून मुघल बादशाह शहाजहानने दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते शहाजीराजांच्या जहागिरीचे गाव पुणे विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिरा करून टाकले होते शहाजीराजे अडचणीत सापडले होते इकडे आड तिकडे विहीर शहाजीराजांच्या नशिबीत धावपळीचे आयुष्य आले होते अशात जिजाबाई गरोदर होत्या तेव्हा या धामधूमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न उभा राहिला शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली जिजाबाईंना त्यांनी शिवनेरीवर ठेवायचे ठरवले शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळी किल्ला त्याच्या चारी बाजूंना उंचकडे भक्कम तटबंदी आणि बळकर दरवाजे होते किल्ला मोठा मजबूत होता विजयराव हे त्या किल्ल्याचे किल्लेदार होते ते भोसल्यांच्या नात्यातलेच होते जिजाबाईच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली तेव्हा शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरी किल्ल्यावर ठेवले व ते मुघलांवर चालून गेले आणि तो सोन्याचा दिवस उजाडला फाल्गुन वैद्य तृतीया शके पंधराशे एकावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीच्या सनई चौघडा वाजत होता अशा मंगल मुहूर्तावर जिजाबाईंच्या पोटीपुत्र जन्मला किल्ल्यावर आनंदी आनंद झाला बाळाचे बारशे झाले शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले शिवरायांचे बालपण शिवरायांच्या वयाची पहिली सहा वर्ष फार धावपळीत गेली पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले सायंकाळी त्या सांजवात लावत शिवबांना जवळ घेत मायेने कुरवाळत त्यांना रामाच्या आणि कृष्णाच्या भीम्माच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत तसेच कधी ज्ञानोबाचे कधी नामदेवाचे तर कधी एकनाथाचे अभंग म्हणून दाखवत शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी आवडत मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे त्यांना वाटे जिजाबाई संतांच्या चरित्रातल्याही गोष्टी सांगत त्यातून साधूसंताविषयी आदरबुद्धी त्यांच्या ठिकाणी निर्माण झाली गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत कधीकधी शिवबाई त्यांच्या झोपडीत जात त्यांची कांदा भाकर आवडीने खात त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातील पाखरे ती पोपट कोकिळा वाघ यांचे हुबहूब आवाज काढत मातीचे हत्ती घोडे बनवणे मातीचे किल्ले रचणे हे त्यांचे छंद लपंडाव चेंडू भोरा हे त्यांचे नेहमीचे खेळ शिवराई त्या मुलांबरोबर हे खेळ खेळत मावळींच्या मुलांना शिवराय फार फार आवडायचे शहाजीराजे मुघल बादशाकडे शहाजीराजे निजामशाहीत परतले खरे पण त्यांना तिथे स्वस्थ मिळाले नाही कारण खुद्द निजामशहा हलक्या कानाचा व धर्स वृत्तीचा होता त्यामुळे दरबारात कारस्थाने व हेवदेवे यांचा ऊत आला होता त्यातून निजामशाहीच्या चथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली होती या घटनेची चीड घेऊन शाहजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले मुघल बादशाह शाहजहानने आपली सरदारकी बहाल केली दरम्यान वजीर फतेखानने मुघलांशी आतून हात मिळवणी करून निजामशाहीचीच हत्या केली निजामशाहीत अंदाधुंदी माजली फतेखान फितरुनी निजामशाही मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट झाले एवढेच नव्हे त्यांची बक्षिसे म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूक मुघलांनी त्याला परस्पर देऊन टाकला तेव्हा संतापून जाऊन शहाजीराजांनी मुघलांची बाजू सोडली आणि त्यांनी आपल्या समर्थनाच्या जोरावर मुघलांना लढा शिकवण्याचा निश्चय केला नव्या निजामशाहीची स्थापना वजीर फतेखानास व मुघल बादशास शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामाच्या वंशातील एक मूळ शोधून काढले आणि जुन्नरजवळील पेनगिरी किल्ल्यावर त्याला निजामशा हा म्हणून जाहीर केले अशा प्रकारे त्यांनी एक नवे राज्य स्थापन केले या राज्यात गोदावरी ते मीरा या दरम्यानचा प्रदेश मोडत होता आपल्या राज्याचे रक्षण करण्यासाठी शहाजीराजे मोठ्या शर्थीने लढले या कामी आदिलशहाने प्रथम त्यांना साथ दिली पण पुढे खुद्द मुघल बादशा शहाजहान दक्षिणेत शहाजीराजांवर चालून आला आणि त्याने आदिलशहा स्तंभी दिली तेव्हा आदिलशहाने शहाजीराजांच्या शा... विरोधात त्याच्याशी मैत्रीचा तळ केला आता मुघल व आदिलशाही यांच्या संयुक्त फौजांशी शहाजीराजे गणिय काव्याने लढू लागले परंतु एकटे शहाजीराजे त्यांच्याशी किती दिवस लढणार त्यांची शक्ती अपुरी पडू लागली तेव्हा नाइलाज होऊन ते, ना ते मुघलांना शरण गेले सन एकोणीसशे छत्तीस शहाजीराजांना काळ अनुकूल नव्हता म्हणून त्यांचा स्वतंत्र राज्य स्थापनेचा प्रयत्न तडीच गेला नाही परंतु त्यांच्या या धाडसामुळे मराठी लोकांत आत्मविश्वास निर्माण झाला शिवरायांना हा आत्मविश्वास पुढे स्वराज्य स्थापनेच्या कार्यात उपयोगी ठरला जिजाऊ व शिवराया कर्नाटकात शहाजीराजांची निजामशाही बुडल्यानंतर तिचा प्रदेश मुघल व आदिलशहा यांनी वाटून घेतला शहाजीराजांची पुणे सुप्यावरील पूर्वापार जहागिरी आदिलशाही राज्यात आली तेव्हा आदिलशहाने ती जहागिरी आपल्या वतीने त्यांना दिली आता शहाजीराजांनी आदिलशाहची सेवा स्वीकारली आदिलशहाने त्यांची पुण्यापासून दूर कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली तेव्हा जिजाऊ आणि शिवराय यांना आपल्या बरोबर घेऊन शहाजीराजे कर्नाटकात गेले जाताना पुणे जहागिरीचा कारभार त्यांनी दादाजी कोंडदेव या आपल्या विश्वासू सेवकावर सोपवला शिवरायांचे महाराष्ट्रातील बालपण धामधुमीत गेले होते आज या किल्ल्यावर तर उद्या त्या किल्ल्यावर अशी जिजाऊ शिवबांची धावपळ चालू असायची त्यावेळी वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी लहानग्या शिवबांच्या कानी पडत असत कर्नाटकातील अनेक राजांना शहाजीराजांनी जिंकले तेव्हा आदिल त्यांना बंगळूरची जहागिरी बक्षीस दिली आता बंगळूर हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठाणे केले आणि तेथे एखाद्या राजासारख्या वैभवात राहू लागले दरबार भरू लागले तर मित्रांनो मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच प्रेरणादायी ठरला असेल आम्ही या चॅनलवर आपल्या जीवनाला आकार देणारे आणि आपल्याला आठवणीत घेऊन जाणारे व्हिडिओ आणणार आहोत तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या वर्गमित्रांसोबत शेअर करा